नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय गरमागरम आणि कडक चहाचे दोन प्रकार. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. chaha बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात दीड कप पाणी घेतलंय. मला इथे दोन कप chaha बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे दीड कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला आधी उकळून घ्यायचंय. पाण्याला पूर्णपणे उकळी आली की मगच आपल्याला बाकीचे जे आपले जिन्नस आहेत ते इथे टाकायचे आहेत. तर आता पाणी उकळायला लागलंय. आता याच्यात मी gavati chaha टाकून घेतली आहे. साधारण दोन चमचे एवढी ही gavati chaha आहे दोन कपासाठी. त्यानंतर थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. अर्धा ते एक चमचा भरेल एवढं आलं याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी इथे पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात आपल्याला chaha पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी दोन कप चहासाठी चार छोटे चमचे chaha पावडर टाकून घेतली आहे. आता ही chaha पावडर इथे थोडी जास्त टाकली कारण आपल्याला इथे अगदी कडक आणि ज्याला आपण fakkad chaha म्हणतो तसा बनवायचा आहे. तर इथे मी चार चमचे chaha पावडर टाकून घेतलेले आहे आणि chaha पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे पाणी एक दोन तीन मिनिटं उकळून घ्यायचं आहे. चहाची क्वांटिटी कमी आहे त्यामुळे हे पाणी दोन मिनिटं उकळलं तरी सुद्धा पुरेसं होतं. आपण जे दीड कप पाणी घेतलं होतं ते जवळपास एक ते सव्वा कप होईल इथपर्यंत आपण हे उकळून घ्यायचंय. तर हे पहा, हे जे चहाचं पाणी आहे ते अगदी छान आता उकळलेलं आहे आणि थोडंसं घट्ट झालंय. आता याच्यात मी दूध टाकून घेते. दूध टाकताना आपल्याला गरम दूध इथे वापरायचं आहे, थंड दूध वापरायचं नाही, नाहीतर चहाची चव बिघडते. तर इथे मी सव्वा कप गरम दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचंय. आता आपण जेव्हा ही चहाचं पाणी उकळतो तेव्हा सुद्धा ते कमी होतं, आटतं आणि त्यानंतर दूध टाकल्यानंतर पुन्हा आपण थोडा वेळ उकळून घेतो तर तेव्हा सुद्धा हा chaha थोडासा कमी होतो. तर त्यामुळे दोन कप चहासाठी मी दीड कप पाणी आणि सव्वा कप दूध घेतलंय. हे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आता याच्यात मी साखर टाकून घेतली. साखर सगळ्यात शेवटी टाकायची आहे. तीन चमचे मी इथे साखर टाकून घेतली आहे, पण आपल्याला किती गोड आवडतं त्या अंदाजाने आपण साखरेची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. तर एक तीन चार मिनिटं फक्त आपल्याला आता ही chaha उकळून घ्यायची आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय की आपण अगदी जशी हॉटेलमध्ये chaha मिळते घट्ट, तशी घट्ट chaha घरच्या घरी इथे तयार झालेली आहे. चहाची चव वाढवण्यासाठी तुम्ही अजून याच्यात तुळशीची पानं किंवा मंजिऱ्या सुद्धा ॲड करू शकता किंवा मग कुठलाही चहाचा मसाला तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आता बघू चहाचा दुसरा प्रकार. इथे मी भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय.
इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. दोन कप मला चहा बनवायचा आहे, त्यासाठी एक कप पाणी घेतलंय. आता हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळू द्यायचंय. पाणी उकळत असतानाच मी याच्यात एक वेलदोडा टाकून घेतलाय, किंवा मग आपल्याकडे वेलची पूड असेल तर ती टाकली तरी सुद्धा चालेल. त्यासोबतच इथे मी आलं किसून घेते. तर साधारण अर्धा चमचा भरेल एवढा आल्याचा किस आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता हे पाणी थोडंसं उकळायला लागलं की मग आपल्याला याच्यात चहा पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी दोन कप चहासाठी दोन चमचे चहा पावडर टाकून घेतली आहे. चहा पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे जे चहाचं पाणी आहे ते व्यवस्थित उकळू द्यायचंय. एक दोन मिनिटं हे पाणी आपल्याला फक्त उकळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय हे जे पाणी आहे ते पूर्णपणे उकळलेलं आहे आणि थोडीशी त्याची क्वांटिटी कमी झाली आहे. आता आपल्याला याच्यात दूध टाकून घ्यायचंय. तर नेहमीप्रमाणे याच्यात मी एक ते सव्वा कप दूध टाकून घेतलेलं आहे. तर इथे चहाला छान उकळी फुटलेली आहे आणि चहा पूर्णपणे उकळल्यानंतर आपल्याला याच्यात गूळ पावडर टाकून घ्यायची आहे. तर कोणतीही केमिकल विरहित ऑर्गॅनिक गूळ पावडर आपण इथे वापरू शकतो. गूळ पावडर वापरल्यामुळे आपला गुळाचा चहा सुद्धा इथे अजिबात फाटत नाही. तर जेव्हाही गूळ पावडर आपण चहामध्ये टाकतो तर तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे ती आधी अगदी कमी करायची. मग दोन कपासाठी मी इथे दोन चमचे गूळ पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने सगळं एकजीव करायचं. हे सगळं एकजीव झालं की नंतर गॅसची फ्लेम मिडियम किंवा हाय करायची आणि अगदी एक मिनिट किंवा तीस ते चाळीस सेकंद फक्त आपल्याला हा चहा उकळून घ्यायचा आहे. चहा आपण आधी उकळून घेतलेला होता, त्यामुळे आता खूप जास्त उकळण्याची गरज पडत नाही. तर इथे मी गूळ पावडर टाकल्यानंतर अगदी एक मिनिट फक्त हा चहा उकळून घेतलाय आणि लगेच गॅस बंद केलेला आहे. आणि अशा प्रकारे अगदी आरोग्यदायी असा गुळाचा चहा इथे तयार झालेला आहे. तर आजच्या तुम्हाला ह्या दोन्हीही रेसिपीज कशा वाटल्या कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.